नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. मागील काही महिन्यापासून राज्य सरकारने राज्यामधील ज्या जिल्ह्यांना 2023च्या नुकसान भरपाईचे वितरण झाले नाही त्यांना त्याचे वाटप करण्यास सुरुवात केली आहे आणि हा निधी 2 ते 3 जिल्ह्यांना एक सोबत वितरित करण्यामध्ये येत आहे. मागील काही दिवसांमध्ये राज्याच्या खानदेशामधील जिल्ह्यांना नुकसान भरपाईचे वाटप केले होते आणि आता पुन्हा एकदा 3 ते 4 जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाईच्या निधीला एक शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी देण्यात आली आहे आणि याचे वितरण देखील अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. तर मग किती रुपयांचा निधी या जिल्ह्यांसाठी मंजूर केला आहे आणि या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना हा निधी वाटप करण्यामध्ये येईल जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेटची हेडलाईन अशी आहे की नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी 298 कोटींवर निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे आणि याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की 2023च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये मान्सूनोत्तर Avkali पावसामुळे परभणी व हिंगोली जिल्ह्यांसाठी 4,89,412 शेतकऱ्यांच्या 2,18,217 हेक्टरवरील पिकांचे 33% जास्त नुकसान झाले होते. बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी परभणी जिल्ह्याला 130 कोटी 80 लाख 59 हजार रुपये व हिंगोली जिल्ह्याला 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये असे दोन जिल्ह्यांसाठी एकूण 298 कोटी 67 लाख 24 हजार रुपये निधी वितरणास महसूल व वन विभागाने बुधवारी काढलेल्या शासन निर्णयाद्वारे मंजुरी दिली आहे. तसेच नोव्हेंबर महिन्यातील मान्सूनोत्तर पावसामुळे परभणी जिल्ह्यातील 580 गावातील 2,31,787 शेतकऱ्यांच्या जिरायती, बागायती, फळपिके मिळून एकूण 95,053 हेक्टरवरील पिकांचे 33% जास्त नुकसान झाले आहे आणि या नुकसान भरपाईसाठी वाढीव दरानुसार जिरायती क्षेत्रासाठी 94,338.44 हेक्टर पीक नुकसानीबद्दल 128 कोटी 30 लाख 2,784 रुपये आणि बागायती क्षेत्रासाठी 76 हेक्टर 90 पीक नुकसानीबद्दल 2,76,300 रुपये आणि बहुवार्षिक 638 हेक्टर क्षेत्रातील 33 पीक नुकसानीबद्दल 2 कोटी 29 लाख 79,880 रुपये असे एकूण 130 कोटी 80 लाख 59 हजार रुपये निधी वितरणास आज मान्यता देण्यामध्ये आली आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकऱ्यांच्या 1,23,164 हेक्टरवरील पिकांचे 33% अधिक नुकसान झाले. त्यामध्ये जिरायती क्षेत्रातील 1,21,714 हेक्टरवरील पिके आणि 162 हेक्टरवरील बहुवार्षिक पिकांचा समावेश आहे. वाढीव दरानुसार जिरायती पिकांच्या नुकसानीबद्दल 165 कोटी 54 लाख 51,840 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीबद्दल 58,32,000 रुपये निधीची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. याबरोबरच नोव्हेंबर महिन्यातील मान्सूनोत्तर पाऊस व पुढील काळातील अवेळी पाऊस, गारपीट तसेच इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्यासाठी वाढीव दरानुसार जिरायती पिकांच्या नुकसानीबद्दल प्रति हेक्टरी 13,600 रुपये, बागायती पीक नुकसानीबद्दल प्रति हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकं नुकसानीबद्दल प्रति हेक्टरी 36,000 रुपयांची मदत 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जाणार आहे. मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यामध्ये अथवा अन्य वसुलीसाठी वळता करू नये, याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात, असे निर्देश महसूल व वन विभागातर्फे देण्यामध्ये आले आहेत. आणि या मंजूर निधी अवघ्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधातील इतर सर्व अपडेट लवकरात लवकर जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर जाऊन एक वेळेस अवश्य आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.